नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान चंद्रपूरच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना शहर प्रमुखाच्या हत्येने चंद्रपूरमध्ये खळबळ उडाली आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्याच 3 कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आहे. युवा सेना शहर प्रमुख शिवा वझरकर याची गुरुवारी रात्री चाकूने वार करून हत्या करण्यात आली होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिवा वझरकर याचा अरविंदनगर भागातील स्वप्नील काशीकर या मित्राच्या कार्यालयाजवळ मृतदेह आढळला. मृतक आणि 3 आरोपी यांच्यात काही दिवसांपासून वैयक्तिक कारणावरून धुसफूस सुरू होती. त्यावरून शिवा याला भेटायला बोलावून त्याची हत्या करण्यात आली. हत्येनंतर शिवा समर्थकांनी या भागात उभे असलेले जेसीबी आणि हायवा यांची तोडफोड करून संताप व्यक्त केला आहे. हत्येनंतर पळून जाणाऱ्या स्वप्नील काशीकर, हिमांशू कुमरे आणि चैतन्य आसकर या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 3 कार्यकर्त्यांना पोलिसांनी रात्रीच अटक केली. एवढंच नाही तर शिवा वझरकरची हत्या झाल्याचं समजताच त्याच्या समर्थकांनी संशयित आरोपीची जेसीबी आणि वाहनांची मोडतोड केली. पोलीस विभाग प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हाय अलर्टवर असताना झालेल्या या हत्येनंतर शहरातील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असून वझरकरचा मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात शवचिकित्सा कक्षात रवाना करण्यात आला आहे.